KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
विना अनुदानित शाळांतील शिक्षकांचे आत्मदहन आंदोलन पोलिसांच्या सतर्कतेने अनर्थ टळला. हजारो शिक्षकांना पोलिसांकडून अटक. वाढीव टप्पा GR मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या महाराष्ट्र राज्य विना अनुदानित कृती समितीच्या आंदोलनाचा 56वा दिवस आहे. मात्र अद्याप त्यांच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष दिले नाही. शासन निर्णय काढण्यासाठी सरकारला याआधी शिक्षकांनी मंगळवार 24 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला होता. तात्काळ GR काढा, अन्यथा बुधवार दिनांक 25 रोजी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा सरकारला दिला होता. त्यानुसार शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे आत्मदहन आंदोलन करणाऱ्या शिक्षकांना पोलिसांनी आज ताब्यात घेतले. अनुदान आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. प्रचलित नियमानुसार अनुदान मिळालेच पाहिजे. शिक्षणमंत्री द्या अनुदान, मुख्यमंत्री द्या अनुदान, अजितदादा द्या अनुदान अशा सर्व शिक्षक शिक्षिकांनी घोषणा दिल्या. यावेळी सरकारच्या वेळकाढूपणाबद्दल शिक्षकांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनकर्त्या शिक्षकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्रयत्न असफल ठरला. सर्व शिक्षकांना पोलीस व्हॅनमधून लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात नेण्यात आले. दुपारी सर्व शिक्षकांची पोलिसांनी सुटका केली. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील हजारो शिक्षक वाढीव टप्प्याचा GR व विविध मागण्यांसाठी गेले 56 दिवस आंदोलन करत आहेत. शिक्षणमंत्र्यांकडून वाढीव टप्प्याचा GR काढण्यात येईल. 18 सप्टेंबरला कॅबिनेट आहे, त्यावेळी निर्णय घेतला जाईल असे काही दिवसांपूर्वी सांगितले होते. मात्र ती कॅबिनेट झालीच नाही. 19 सप्टेंबरचीही रद्द झाली. सोमवारच्या कॅबिनेटमध्ये सरकारने वाढीव टप्प्याबाबत कोणताच विषय घेतला नाही. त्यामुळे संतप्त विनाअनुदानित शिक्षक आज अधिक आक्रमक झाले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.